नमस्कार, स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. आज मी बनवलेली आहे Kolambi Biryani. आणि Biryani म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो मोकळा सुटसुटीत असा भात आणि मसालेदार पीस. तर तुमचीही Biryani फसत असेल, चिकट होत असेल तर हा Video शेवटपर्यंत नक्की बघा. मी ह्याच्यामध्ये काही टिप्स शेअर केल्यात जेणेकरून Biryani ही अजिबात चिकट होणार नाही आणि भात हा असा एकदम मोकळा सुटसुटीत होईल. तर अजिबात वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर Kolambi Biryani बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो सोललेली Kolambi घेतलेली आहे. Kolambi स्वच्छ धुवून घेतली, साफ केली, त्याच्यामधला काळा धागा काढून घेतला. तो धागा जर का राहिला तर Kolambi ही कडू लागते, त्यामुळे तो व्यवस्थित काढून घ्यायचा. आणि मॅरिनेशनसाठी इथे मी अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा धनेपूड घातली, अर्धा चमचा मीठ घातलं, त्याचबरोबर अर्धा चमचा हे अद्रक लसूणची पेस्ट घातली आणि Biryani मसाला घातला. आणि त्याचबरोबर 2 चमचे तळलेला कांदा घातला आणि 1 वाटी दही घातलं. दह्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस घातला तरी चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करायला ठेवायचं. तोपर्यंत मसाला तयार करून घ्यायचा. कढईमध्ये तेल घालायचं आणि मी इथे 2 मोठे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर 1 टोमॅटो बारीक कट करून घेतला. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा धनेपूड घातली आणि थोडासा गरम मसाला घातला. आपण अगोदर मीठ टाकलं होतं म्हणून इथे मी फक्त अर्धा चमचाच मीठ घालते आणि थोडीशी कसुरी मेथी घातली आणि हे व्यवस्थित परतवून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित शिजला जातो आणि मसाला छान होतो. पाणी घालून झालं आणि टोमॅटो कांदा शिजला की मग मॅरिनेट केलेलं आपल्याला Kolambi त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. Kolambi ही 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायची त्या मसाल्यांमध्ये आणि मग अगदी हलकंसं पाणी ओतायचं, म्हणजे अर्धा कप पाणी ओतायचं, जास्त पाणी ओतायचं नाही, नाहीतर मग ग्रेव्ही घट्ट होणार नाही. आणि हे शिजवून द्यायचं. तोपर्यंत आपण राईस तयार करू. उकळलेल्या पाण्यामध्ये मी शहाजिरे, लवंग, मिरी, चक्रफूल, 2-3 हिरव्या मिरच्या, इलायची आणि तमालपत्र घालून उकळवून घेतलं. आणि शेवटी मग एक अर्ध्या लिंबाचा रस घालायचा, म्हणजे पाणी हे स्वच्छ होतं आणि तांदूळही आपला पांढरा शुभ्र होतो. लिंबाचा रस घातला की मीठ घालायचं आणि अर्धा ते पाऊण तास भिजवलेला तांदूळ त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. लक्षात ठेवायचं की तांदूळ घालताना पाणी हे उकळतं असावं, म्हणजे तांदूळ हा 2 मिनिटात लगेच शिजला जातो आणि त्याचे तुकडे होत नाहीत.
2 मिनिट झाले की बघा 2 मिनिटात आपला हा तांदूळ जो आहे हा 80% शिजला. कसं समजायचा की जेव्हा त्याचे 2 ते 3 असे तुकडे होतात, असं झालं की म्हणजे समजायचं की 80% आपला तांदूळ शिजलेला आहे आणि तो आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायचा. आणि चाळणीमध्ये काढून घेतला की लगेच एका पसरट भांड्यामध्ये असा थंड व्हायला ठेवायचा, म्हणजे तो ओव्हरकुक होत नाही आणि भात जो आहे तो एकदम सुट्टा होतो. आता आपली Kolambi इथं शिजलेली आहे. तर मी ह्यातली जी अर्धी Kolambi आहे ती काढून घेते, म्हणजे मग 2 लेअर व्यवस्थित सेट होतील. तर ही अर्धी Kolambi डिशमध्ये साईडला काढून घेते आणि अर्धी मी ती त्याच पॅनमध्ये ठेवते. खाली सगळ्यात पहिल्यांदा कोळंबीचा थर द्यायचा आणि मग त्याच्यावर थोडा थोडा करत भात घालायचा. भाताचा थर दिला की मग त्याच्यावर जो कलर हवा असेल तो कलर घालायचा. इथे मी पिवळा कलर टाकलेला आहे आणि त्याचबरोबर इथे 2 चमचे तूप घालायचं. तूप जेवढं जास्त घालाल तेवढं Biryani अजून छान होते, चवीला अप्रतिम होते. 2 चमचे तूप घालून झालं की तळलेला कांदा घालायचा आणि जी आपण साईडला काढून ठेवलेली होती Kolambi त्याचा एक थर द्यायचा आणि परत सेम प्रोसेस रिपीट करायची. Kolambi टाकून झाली की राईस टाकायचा. इथे अर्धा किलो कोळंबीसाठी मी अर्धा किलोच तांदूळ घेतला होता. असा भात वरून सेट करून झाला की मग परत त्याच्यावर कलर टाकायचा, 2 चमचे अजून साजूक तूप टाकायचं आणि मग फ्राय केलेला कांदा घालायचा आणि गार्निशिंगसाठी वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. आता हे जे Biryani आहे ही आपल्याला 15 मिनिट दमवर ठेवायची. तर खाली मी पहिल्यांदा जाड असा तवा ठेवला, तवा गरम करून घेतला आणि मग त्याच्यावर पॅन ठेवून हे 15 मिनिट झाकून ठेवलं आणि मंद आचेवर आपल्याला हे 15 मिनिट झाकून ठेवायचं आहे. 15 मिनिटानंतर हे बघा Biryani एकदम व्यवस्थित शिजलेली आहे आणि आपला भातही एकदम मोकळा असा फडफडीत झालेला आहे. हे बघा अजिबात चिकट झालेला नाही आहे, मसाला पण अगदी व्यवस्थित आहे. तर मी सांगितलेल्या टिप्स जर वापरल्या तर तुमची Biryani अशीच एकदम मोकळी सुटसुटीत होईल. आणि इथे बघू शकता मसाला पण एकदम व्यवस्थित झालेला आहे, Biryani किती छान दिसते. तर तुम्ही पण अशी Biryani करून बघा आणि मी सांगितलेलं प्रमाण आणि मी सांगितलेली पद्धत जर वापरली तर तुमची Biryani अजिबात फसणार नाही आणि हॉटेलसारखीच एकदम छान आणि मोकळी सुटसुटीत होईल. Thank you.